भाई राजन साहेबांचे तुमचे संबंध किती जिवाळ्याचे राहिले तरी आता ते तुमच्याकडेच येत आहेत किंवा आपल्या पहिल्या शिवसेनेकडे येतात असं या निष्ठावंत कसं बघताय या सगळीकडं मैत्रीकडं तुमच्या नाही राजन साहेबांनी संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की मी उद्धव ठाकरेला सोडपण पाऊन साथ देण्याचा प्रयत्न केला पण आज त्यांच्याकडं सगळं संपलं आहे काहीच सिद्ध घालून नाही त्यांनी बाळासाहेबांच्या ते खंजू खूप बसलं ते आता सगळ्यांना पडतंय गाजेंचे माझे सख्या भावासारखे संबंध माझ्या लहान भावासारखं गाजेन आहे मी त्याला राजूच म्हणतो काल ते राजेंचा फोन आला म्हटलं राजू बोल मी त्याचा आवाज ओळखला त्याला नाव सांगण्याच्या आधी मला समाधान वाटलं मी आम्ही सगळ्याजणी निर्णय घेतला पण मी राजूला फोन नाही केला कधी गाजेनला फोन नाही केला तू ये आमच्यासोबत म्हणून कधी फोन नाही केला कदाचित त्यावेळेला बदल झाला तिकडे असतं मी बोललो असतो पण मी नाही बोललो मी त्यावेळेला काल फोन आला भाई मी सोबत येतो तुमच्या माझ्या लक्षात ठेवा चिंता करू नको काळजी करू नको तो काही काळजी करू आणि म्हणून राजन हा माझ्या अतिशय काय वर वैभव नायकचे माझे संबंध जवळचे आहेत तुम्ही वैभव नाईकला विचारून घ्या मी त्याला आता पण कधीच फोन नाही केला कधीच नाही फोन केला बिलकुल नाही आम्ही कोकणातले सगळे आमदार आम्ही एकत्र होतो कालपर्यंत आता दुर्दैवानं अशा काय गोष्टी घडल्या नाहीला तर आम्हाला उद्धव ठाकरेला सोडायला लागलं काही लोकांना आता हळूहळू आहे माझी भूमिका काय ती आमची काय भूमिका आम्ही घेतली त्या आता आहे दूध का दूध पाणी का पाणी आम्ही हो आहे आणि उद्धव ठाकरेंचा खग्याचेवा आता महाराष्ट्रासमोर येतो आहे येतोय मी जे जे बोललो होतो ते समोर दिसत आहे आज आणि म्हणून राजांनी योग्य वेळेला योग्य तो घेतला आहे त्याचं अभिनंदन आणि शुभेच्छा दिला धन्यवाद भाई राजन साळवी यांचा पक्षप्रवेश असतो खूप तुम्ही बोललो ना पण मी आधीच सांगितलं होत उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक नाही आजचा राजेंद्र साळेचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सनसनीत कानफाणस आहे राजकीय कानफण राजकीय दिशा म्हणतो आता नाही राजकीय दृष्ट्या दिलेली ही आहे राजन साळवी आणि याच्या असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंचा भेटणार आहेत महागाष्टातून तुम्हाला लवकरच कळेल अजून पुष्कर्षी नाव आहे पुष्कर्शी लोक गांगेमध्ये उभे आहेत पहिली कोणी शिल्लकणार नाही उद्धव ठाकरेकडे शेवटी हांबो हम हमाग दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक बाकी सगळं शिल्लक शिल्लकणार नाही यांच्याकडे आता आपल्याला पाहायला मिळेल आणि मी हे भविष्य याच्या आधी सांगितले ही नांदी आहे सुद्धा आहे फक्त येतो तो आहे अभि बहुत कुछ बाकी धन्यवाद जय महाराष्ट्र